नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपल्यासोबत अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र शेठ दळवी आहेत. दळवी साहेब, हे गणपती उत्सव गेल्याच्या नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या आचारसंहिता लागू शकतात, तर अंदाज जवळजवळ कधी आचारसंहिता लागतील आणि कुठल्या महिन्यामध्ये कदाचित निवडणूक असू शकते?
तर निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, पण एकंदर इन जनरल चर्चा जी आहे ती अशीच आहे की नोव्हेंबरच्या तेरा तारखेपर्यंत निवडणुकीची तारीख असेल. मला वाटतं आठ तारखेला या आता येणाऱ्या आठ तारखेला त्याची आचारसंहिता डिक्लेअर होईल असं एकंदर माझे मित्र सहकारी आमदार बाकी यांना चर्चा आहे ती आपल्यासमोर सांगतो. पण हा शेवटी निर्णय निवडणूक आयोगाचा आहे.
शेठ, दोन हजार एकोणीसमध्ये तुमची लढत शक्यता शेतकरी कामगार पक्षाचे पंडित पाटील आणि तुम्ही अशीच आपल्याला पाहायला मिळेल, परंतु दोन हजार चोवीसमध्ये फार वेगळं चित्र आहे. शेकापकडून कदाचित चित्रलेखा पाटील असतील, काँग्रेसकडून पण त्यांचे उमेदवार इच्छुक आहेत, त्याच्यानंतर तुमच्यासोबत काही जे तुमच्या युतीमध्ये घटक पक्ष आहेत ते सुद्धा इच्छुक आहेत. जागा एक आणि उमेदवार अनेक अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण मतांची विभागणी होईल आणि त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये जे नवीन नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतील त्याच्यामध्ये तुम्ही बाजी मारून जाल, ते जवळजवळ किती मतांच्या फरकाने बाजी मारून जाल?
नाही नाही जागा एक आणि उमेदवार अनेक, अनेकांना माझ्या खूप साऱ्या अनेक शुभेच्छा आहेत. प्रत्येकाने आपलं अस्तित्व सिद्ध करून खऱ्या अर्थाने जनमानसामध्ये झालं पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. माझा प्रवास काय दोन पाच वर्षाचा नाही आहे. गेले चोवीस पंचवीस तीस वर्ष मी सक्रिय समाजकारण राजकारणात आलेला आहे. त्याच्यामुळे कामास्वरूपात लोकांपर्यंत मी पोचलेलो आहे. आणि विशेषतः मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मला लोकांनी स्वीकारला आणि आमदार केला आणि सरकारचा आमदार म्हणून गेल्या साडेचार वर्षामधले आत्ताच्या अडीच वर्षामध्ये जो काही परफॉर्मन्स दिलेला आहे तो सर्वसामान्य लोकांना मान्य असावा असं माझं व्यक्तिमत आहे. पण इच्छा सगळ्यांच असते ती असावी असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण माझा स्वभाव, विचार, आचार ह्या सगळ्या गोष्टींची सांगता पकडली तर मला कुठे असं वाटत नाही की येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठे मतांची उलटफेर होईल असं मला वाटत नाही. मागच्यापेक्षा मताधिक्य माझं नक्की वाढेल, कारण मी कामासोबत लोकांपुढे गेलेलो आहे. पक्षविरहित मी प्रामाणिकपणे काम केलं आहे. जो विकास केला तो लोकांसमोर आहे. विकास बघून लोक शंभर टक्के निर्णय घेते असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण आता काही स्वप्न बाळगणारे लोक निश्चित आहेत आणि त्याच्यामुळे ते ते आपले लोकांना स्वप्न दाखवतात. एका रात्रीत मंदिर बांधणं, एका रात्रीत समाज मंदिर बांधणं, सगळ्या गोष्टी एका रात रात्रीमध्ये होत आहेत. हे तर आश्चर्य आहे. आता आम्हाला एवढा वर्षाचा प्रवास गेला, पण लोक चेहरा वाचणारी आहेत. कारण लोक आता यंग जनरेशन जी पिढी आहे, विशेषतः तरुणाई आहे माझी, ती समोरच्या नेत्याचा चेहरा वाचते की या चेहऱ्यावरनं आपल्याला नक्की काय सांगू शकतो तो, किंवा काय देऊ शकतो. त्याच्यामुळे एकंदर लोकांमध्ये अतिशय सुंदररित्या चर्चा सुरू आहे.
आणि ज्यांना घाई आहे ते घाई घेऊन जातात. मी स्लो जाणार माणूस आहे, कारण मी लोकांच्या मनातला आहे. तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये मला लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगला मताधिक्याने आमदार करतील.
मागे एक मी चित्रलेखा पाटील यांची मुलाखत घेतलेली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मतदारसंघामध्ये काहीच काम केलं नाही.
आता तो त्यांचा पूर्व इतिहास आहे. त्यांचे जे आतापर्यंत घरातले आमदार गेले त्यांनी काय अलिबागचा किंवा या विधानसभा मतदारसंघाचा विकास केला हे त्यांनी तपासून घ्यावं. मला वाटते ते जयंत पाटील सून आत्ता सात आठ दहा वर्षापूर्वी इकडे आलेले आहेत. पण अलिबागचा इतिहास त्यांना माहिती नाही आहे. ते ज्या त्यांच्या भाषणातलं काही वक्तव्य येतात त्यांनी पुन्हा पुन्हा तपासून घ्यावी की आपण कुठे आहोत. एखाद्या नेत्यांनी लोकांसमोरचं भाष्य करताना खूप विचारधीन करायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. पण उत्साही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या उत्साहाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत सांगत असतात, हे सत्य आहे. पण काही गोष्टी जपून करा असं माझं व्यक्तिमत आहे.
नाही, ते अशा पण म्हणतात की तुम्ही ज्या वेळेला गुवाहाटीला गेलेला त्यावेळेला तुम्ही पन्नास खोके खाल्लेत.
महेंद्र दळवीची कारकीर्द माझ्या जिल्ह्यातल्या किंवा माझ्या विधानसभा सगळ्यांना माहिती आहे. मी देणार आहे, मी घेणार आहे कधीच नाही आहे. त्याच्यामुळे लोकांना सगळं माहिती आहे. मी जी आत्ता हजारो कोटीची कामं आणलीत माझ्या मतदारसंघात, कोणी एका व्यक्तीने सांगितलं की याला एक रुपया पैसे दिले किंवा चहा पाजला, मी राजकारण संन्यास घेईल, तसं त्यांनी आत्मसात करून विचार करून सांगावा. हा प्रश्न त्यांना प्रतिप्रश्न मी तुमच्या माध्यमातून विचारतो की त्यांचा पूर्व इतिहास तपासून घ्या. सगळी कामं देताना कार्यकर्त्याला टक्केवारीने देतात, महेंद्र दळवी देत नाही. मी लोकांमधला कार्यकर्ता आहे, लोकांच्या सेवेसाठी मी आलेला आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. त्यांचं काय मत आहे त्यांनी त्यांच्या घरामध्ये तपासून बघावं. आत्ता जी काय दुफळी माजली ही त्यांनी एकरूपता करावी असं माझी शुभेच्छा सदिच्छा आहे. आणि त्यांनी त्यांचा संसार किंवा त्यांचं राजकारण त्यांच्या पुढे घेऊन जावं. पण आरोप करताना आपण विचार करावा की तो आरोप आपल्यावर झाला काय होईल, हा पहिला प्रश्न.
शेठ, मी मागे कुर्डूस मतदारसंघामध्ये गेलेलो होतो. तिथे छाया पिंगळे तुमच्याच मला वाटतं पक्षाच्या एक कार्यकर्त्या होत्या. त्यांनी तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही त्यांचं जमीन बळकवण्याचा प्रयत्न करताय. खऱ्या अर्थाने मी पत्रकारांना त्यांनी ज्यावेळेला एखादी बाजू मांडतो त्यावेळेला समोरच्याचे सुद्धा काय विचार आहेत ते जाणून घेण्याचे पण जे माझे प्रेक्षक आहेत, खास करून अलिबाग मतदारसंघामध्ये आपले लोक चॅनेल बऱ्यापैकी बघतात, त्यांना सुद्धा नक्की ते आरोप आहे त्याला प्रत्युत्तरसाठी मी तुम्हाला प्रश्न विचारतो.
आपल्याला बबली बंटी स्टोरी माहिती आहे ना? आता प्रश्न असा आहे की मी देखील काहीशे एकरचा मालक आहे आणि प्रामाणिक आहे, सरकारला टॅक्स भरून आहे, त्याच्यामुळे मी कोणाची कसं जमीन बळकावू? तो जो त्यांचा विषय होता, ती जमीन जमीन आहे ती कुठल्या तरी मालकाकडे त्यांनी घेतली. त्याच्या अगोदर ती कित्येक वर्ष स्मशानभूमी रस्ता त्या ठिकाणी होता, तो नवखार गाव आहे कुडूसमधला. आणि तिने जे कोणाचे जर ऐकून वक्तव्य केलं किंवा कोणी तिला काय मला माहीत नाही त्या लेनदेनच्या माध्यमातून ती बोलली, तर माझ्या पक्षात पण तिने काम छान केलेलं आहे, मला काय तिचा व्यक्तिविरोध नाही आहे.
पण भावनेच्या भरात ते बोलून गेले की आमदारांनी जमीन बळकावली किंवा आमदारांनी स्मशानभूमीचं काम केलं. मी कुठल्या फंडातनं काम केलं नाही. ते ग्रामस्थ माड्या आले, ती पडलेली वादळामध्ये स्मशान होतं. ते माझं काम आहे की अति तातडीने तिला काही पैसे देऊन दुरुस्ती करावी आणि ती दुरुस्तीला मी पन्नास रुपये दिले, व्यक्तिगत दिले, काही लोकांनी त्याची वर्गणी काढली आणि ते स्मशानभूमीचं अद्ययावत त्यांनी काम केलं. त्याचं उद्घाटन मी जरूर केलं, कारण तो मला माझा अधिकार आहे, मला जे सर्वांनी बोलवलं. पण ह्या ह्या नवरा बायकोची ट्रॅव्हल हिस्ट्री काय तर तपासून बघा आणि माझी बघा, कारण माझ्यावर कुठला आक्षेपारोप नाही आहे, मी कुठे जमीन बळकेल नाही आहे, मी देखील जमिनीचा मालक आहे, मी कशाला ऐकू त्याच्यामध्ये. हे त्रिवार सत्यता आहे. पण आता इलेक्शन आले की कोणतरी नेते त्यांना काय देऊ करून असे कॅरेक्टर उभे करतात, त्यातलं ते कॅरेक्टर असं मला वाटतं.
शेठ, मागच्या मी एक टायमाला मागच्या वेळेला एक सतीश धारप साहेब यांचे जे भाजपचे निवडणूक लोकसभा निवडणूक प्रमुख आहेत त्यांची मुलाखत घेतलेली होती आणि त्यावेळी त्यांना मी प्रश्न विचारलेला होता की बाबा युतीमध्ये कोण असेल उमेदवार, त्यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की त्यांनी तुमचंच नाव घेतलेलं आहे, तुम्ही मुलाखत कदाचित पाहिली असेल. परंतु तुमची युती असताना भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष छोटम शेठ, अलिबाग मूळ मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख छोटम शेठ हे युतीमधून तुम्हाला जागा त्यांचे लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणजे सगळ्यात प्रमुख नेते बोलतात, तरी सुद्धा ते काही प्रवेश घेत आहेत त्यांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये, आणि त्याच्यामध्ये ते असं टायटल लिहितात की शिंदे गटाला हक्का, शिंदे गटाची माणसांनी भाजपमध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थाने तुमचा त्यांचा भाजपचा नेता बोलतोय की युतीचे उमेदवार तुम्ही असेल आणि एक त्यांचा एक पदाधिकारी अशा पद्धतीने ज्या गोष्टी करतोय किंवा टायटल टाकतोय, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये काही वादविवाद आहेत का युतीच्या संदर्भात?
नाही नाही, वादविवादाचा प्रश्न येत नाही. मी मी महायुतीचा उमेदवार आहे, त्याच्यामुळे जसं वरच्या स्ट्रॅटेजी ठरेल वरिष्ठांमध्ये तिन्ही पक्षाच्या समन्वय मिटिंगमध्ये जो निर्णय होईल तो मान्य असेल. पण सिटिंग आमदार आहे आणि मग अति उत्साही लोक अशा पद्धतीने भाष्य करत आहेत. पहिलं मुळात त्यांचा प्रवास तरी तपासून बघावा असं माझं व्यक्तिमत आहे. उत्साह तर सगळ्यांनाच असतो, असे अनेक आहेत की जे इच्छुक आहेत विधानसभा लढण्यासाठी. मग लोकसभेचा जो कॅटेगरी आहे आपण वापरला, लोकसभेला पण असंच होतं. मी इथूनच स्पीच केलं होतं, भाषण, मी इथूनच त्यांना एक बाईट केलं होतं की तटकरे साहेब साहेबच लोकसभेच्या मध्ये असतील. काही लोक इच्छुक होते, पण झालं का? असं नसतं. शेवटी महायुतीचा निर्णय आहे आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे. त्याच्यामध्ये छोटम शेटनी उभं राहावं की आणखी मोहितेंनी उभं राहावं की अन्य कोणी उभं राहावं हा त्यांचा पक्षांतर्गत हे आहे. त्याच्यामध्ये मी भाष्य करणं उचित नाही आहे. मी महायुतीचा उमेदवार घोषित आहे, त्याच्यामुळे मला काय फरक पडत नाही आहे. आणि उरला शिंदे गटाचा प्रवेश घेण्याचा, त्यांना सात जन्म पाहिजेत, एवढं काय सोपं गणित नाही आहे. राजकारणातून ते आत्ताच बाहेर निघाले, तेव्हा त्यांना प्रवास माहीत नाही. बघा असं आहे की लोकांना खोटं सांगून जमत नाही. मग सांगितलं की लोक चेहरा वाचतात की आपल्या चेहऱ्यावर काय भाष्य आपण वक्तव्य करतो हे जर समोरचा माणूस नक्की आकलन करतो. त्यामुळे राजकीय नेत्याने काय कुठे बोलावं याची एक परिभाषा आहे.
एक मापदंड आहे, तो तपासून बघावा. आता उत्साह तर सगळ्यांचा असतो आणि उद्या हा उमेदवाराचा विषय आहे, हा ज्याच्या त्याचा आहे, त्यांच्या पक्षांतर्गत आहे. पण महायुतीचा उमेदवार मला निश्चित केलं आहे. उद्या माझी ताकद पेण मतदारसंघामध्ये आहे, माझी ताकद उरण मतदारसंघामध्ये आहे, माझी प्रत्येक जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघ महेंद्र दळवी म्हणून ताकद आहे. उलटफेर करण्याचे गणित माझ्याजवळ पण आहे आणि माझा प्रवास काय आत्ता सुरू झाला नाही, मी अनेकांना चक्रावून दिलेलं आहे. तर असं काय गणित लावणारी मंडळी आहे. The end आपल्याला समजेल की आपण कुठे आहोत आणि काय भाष्य केले ते. आणि जिथून सुरुवात होती त्या माणसा माणसाची ज्यांची, तिथे पण चेंज करणं ही माझी ताकद आहे. कारण मी बड्या बड्या नेत्यांना असं हलवलेलं आहे. तर हे कुठच्या कुठे आहेत, ते नवीन नाही मला. पण प्रत्येकाचं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी कोणी कुठं लढावं. आणि मगाशी सांगितलं की सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा आहेत. जे जे इच्छुक आहेत त्यांना माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा आहेत. त्यामुळे मला काय बाकी वक्तव्य करण्यात काय मजा नाही आहे. आणि इतर जे वक्तव्य ते करतायत तर ते हास्यास्पद आहे असं मला वाटतं. कोणी कुठल्या गोष्टीला रिॲक्ट व्हावं आणि कशावर रिॲक्ट व्हावं, तुमच्याच माध्यमातून मुलाखत घेता. आता मुलाखत घेणारे पण अशा पद्धतीचे असतील तर ते दुर्दैव नाही का? एका एका राजकीय विश्लेषकांनी किंवा पत्रकारांनी मुलाखत घेताना त्या नेत्याची मुलाखत त्या ह्याच्यामध्ये असली पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. कारण आपण लाखो लोकांच्या समोर मतदान मागण्यासाठी जाणार आहोत, त्याच्यापूर्वी आपण काय भाष्य करतो एकदा तपासून बघावं. आणि कुठली निवडणूक जातीने होत नाही आहे, आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जातो, समावेशक सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. आपल्याला काय एकच जात निवडून देत असं नाही आहे. सगळ्या जातीचे घटक पक्षातले किंवा कार्यकर्ते, नेते, मतदार आपल्याला मतदार देतात. तर मी असाच आहे, मी तसंच आहे, तर मलाही मानणारी माझी समाज आहे, मग असं बोलून जमणार आहे का? असं चालत नाही राजकारणामध्ये. खूप बचकंट्या गोष्टी काही काही नेते मंडळी करतात, करू नये असं माझं व्यक्तिमत्व. का निवडणूक समोर आली
तुम्ही the end हा शब्द काढल्यामुळं माझ्या एक डोक्यामध्ये कल्पना आली. शेकापच्या पहिल्यांदा जयंत पाटील यांच्या मुलाला पराभूत जर कोणी केलं असेल नृपाल पाटील यांना, तर तुम्ही केलं. नंतर पंडित पाटील यांना जर कोणी पराभूत केले असेल म्हणजे त्यांच्याच कुटुंबामध्ये, तर तुम्ही केलं. आणि आता त्याच कुटुंबातील एक व्यक्ती चित्रलेखा पाटील तुम्हाला कदाचित दोन हजार चोवीसच्या उमेदवार शंभर टक्के असू शकतात. तर the end हा शब्द तुम्ही वापरता, मागच्या मुलाखतीमध्ये पण वापरलेला. तर ही त्यांची निवडणूक तुम्ही दोन उमेदवारांना त्यांच्या घरात त्यांना हरवलेला आहे, तर ह्या वेळेला काय वाटतं तुम्हाला?
नाही. शेकाप पक्षाची ही शेवटची निवडणूक आहे त्यांची. याच्या पुढे त्यांचा मला वाटत नाही विधानसभेला पण उमेदवार असेल, कारण एकंदर घरामध्ये जे चित्र आत्ता उभं राहिले ते लोकांना विचार करण्याजोगी निश्चित आहे. गेले कित्येक वर्ष दत्ता पाटील असतील, बाळा पाटील असतील, त्यांचा राजकीय प्रवास किंवा मीनाक्षीताई असतील, त्यांचा प्रवास लोकांनी बघितला आहे. पण विद्यमान जयंत पाटलाची गणित सगळीच उलटफेर झाली. आणि ह्याही चोवीसला ते त्यांनी त्यांनी एका भाषणामध्ये मुलाखतीत सांगितलं की माझी खरी लढाई एकोणतीसला आहे. म्हणजे त्यांनी चोवीस सोडून दिलं आहे आणि सोडून दिलं आहे म्हणून त्यांच्या घरामध्ये आज पंडितशेठ पाटलांचं वेगळं मत आहे, पप्पूशेठचं वेगळं मत आहे, त्या चित्रा चिऊचं वेगळं मत आहे.
ठीक आहे, तर मतमतांतर असू शकतं, पण मला असं फाईट निवडणूक असं मला वाटत नाही आहे. कारण ही लोकांनी निवडणूक स्वतः अंगावरती घेतलेली आहे माझी आत्ताची. जशी मागची निवडणूक स्वतः लोकांनी स्वीकारली आणि लोकांनी चौतीस हजार मताधिक्य मला निवडून दिलं आहे, तर पन्नास हजार पार करण्याची ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे की लोकांचंच मत आहे ते. कारण मी कामासोबत गेलो तेव्हा माझं काम नव्हतं, आज काम करून चाललो आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी काय ठीक नाही आहे. आणि म्हणून सांगितलं की मला वाटतं शेका पक्षाची ही पक्ष म्हणून शेवटची निवडणूक आहे. कदाचित कुठल्या तरी एका याच्या पक्षामध्ये जातील हे मागे पण त्यांना सांगितलं आणि ती वेळ आलेली आहे. तर मागचे प्रवास बघितला तर जयंत पाटलाच्या विधान परिषद निवडणुकीत मी अगोदर भाष्य केलं की हरणार कोण, तर जयंत पाटील हरणार. कारण शेवटी गणित आहेत राजकारणाची, एवढं सोपं नाही. मग मी the end शब्द असे वापरला की अनेकांना the end केलेला मी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे the end हा शब्द बरोबर तुमच्यामध्ये. पण आपल्याला देखील हे आहे की कोणी उत्साहाने काही बोललं म्हणून ते लोक स्वीकारतात असं अजिबात नाही आहे. नेत्यापेक्षा मतदार हा हुशार आहे, हे बघूनच आपण वक्तव्य केलं पाहिजे असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे.
मी चिवदा यांची मुलाखत घेतली तेव्हा महत्त्वाचा विषय आहे. त्यावेळी त्यांनी म्हटलं की ज्यावेळेला विधान परिषदेमध्ये पंडित सॉरी आमदार जयंत पाटील पडले त्यावेळी तुम्ही चिखलामध्ये लोळलात आणि त्याच्यामुळे अलिबागची अस्मिता आमदारांच्या माध्यमातून खराब होण्याचं ते काम करत आहे.
मुळात मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि लावणी सीझन होते तशी, आणि अगोदर मी सांगितलं होतं की आनंद उत्सव आपण असाही साजरा करतो, चिखलात लोळतो, ती काय परिभाषा आहे. आणि आमदार म्हणून मी व्यक्ती आहे, माणूस आहे, तर मी लोळतो काय झालं? आणि आनंद व्यक्त करण्याचे अनेक प्रसंग असतात, त्यापैकी एक तो प्रसंग आहे. चिखलात लोळणं माझ्या माय माती म्हणजे मातीमध्ये आपण लोळणं ही माझी मायभूमी आहे, तिच्याशी आनंद घेणं हेच त्यांना कळणार नाही कधीतरी, कारण ती शेतकरी नाहीत असं मला वाटतं. चिखलात लोळणं शेतकऱ्याची परंपरा आहे आणि माझ्या लावणीमध्ये आपण हे करतोच, त्यामुळे चिखलात लोळणं काय आनंद उत्सव साजरा केला आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतो. शेठ, दोन हजार एकोणीसमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महेश मोहिते यांनी तुमचं काम केलं हे तुम्ही माणूस मानता आणि प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणारा एक नेता आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु युतीमधून सीट तुमच्या वाट्याला गेली आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, उरणसारखी गणितं बिघडवली नाही. शेठ, आता बारा राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या आमदारांची निवडणूक होणार आहे आणि त्याचा निकाल आता लागणार आहे. तर एक मित्र महेश मोहिते तुमचे मित्र म्हणून तुमची आमदार होऊन तुम्ही जे होता जनतेतून निवडून येतात त्यांना त्याच्यामुळे ती जागा भेटेल, तुमच्यासाठी तटकरेंसाठी अतिशय हिरारीने भाजपच्या एक हुशार व्यक्तीमध्ये भांडत आहे. तर तुम्हाला मी प्रश्न विचारतोय की तुम्ही एक विधान परिषद सदस्य म्हणून राज्यपाल नियुक्त म्हणून तुम्ही वरच्या लोकांना तुमच्या माध्यमातून शिफारस करून सांगू शकता का हा व्यक्ती चांगला आहे, याला निदान विधान परिषदेवर द्या, कारण का ह्या असल्या माणसाची आवश्यकता आहे, कारण की तो निवडणुकीच्या वेळेला आम्हाला दिवस रात्र मदत करत असतो.
नाही, महेश मोहिते हे हे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत. गेले कित्येक वर्ष ते प्रामाणिकपणे काम करतात. जनसंपर्क त्यांच्या एवढा विशेषतः कुठल्याच याच्यामध्ये दिसत नाही मला.
चांगलं वक्तव्य आहे, कर्तृत्व चांगलं आहे त्यांचं, लोकांनी स्वीकार त्यांना. आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या माध्यमातून जेवढे नेते आहेत आपल्या माझ्या विधानसभामध्ये किंवा जिल्ह्यातले, ते महायुती म्हणून माझ्या नक्की पाठीशी आहेत. असं महेश मोहितेला पुढे संधी मिळावी हे माझ्याकडनं अशी शुभेच्छा आहेत. पण त्याच्या त्यांच्या तर पक्षांतर्गतला विषय आहे, पक्षाचे वरिष्ठ त्यांचे नेते नक्की त्याबद्दल विचार करतील. कारण उभरतं काळ आहे, म्हणजे अनेक नेते जे आता इच्छुक आहेत त्यांच्यापेक्षा शंभर पट पुढचा माणूस आहे तो. त्याच्यामुळे त्यांना कुठेही त्यांनी मागची विधानसभा लढली राष्ट्रवादीतनं, सरळ आपल्यासमोर लढलेली नाही.
बरोबर.
तर विधान परिषदेवर किंवा राज्यपाल नियुक्ती असेल किंवा अन्य याच्यावरती त्यांची नियुक्ती होण्यासंदर्भात माझ्याकडनं किंवा माझ्या पक्षाकडनं खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना निश्चित आहेत. एक उभरतं नेतृत्व आहे आणि उभरतं नेतृत्वाला शुभेच्छा देणं हे माझं काम आहे. कारण माझ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मागच्याही त्यांनी अतिशय सुंदररित्या काम केलं आहे. पण ठीक आहे, जेव्हा वेळ येईल तर मी त्यांना काही देण्याचा प्रयत्न करेल राजकीयदृष्ट्या, आणि तो माझा शब्द निश्चित आहे की मी शब्दाला पक्का आहे. एकदा मी म्हटलं की म्हटलं तुम्ही पाठी हटत नाही, कारण माझा राजकीय प्रवास असा आहे, ज्याने मला फसवलं त्याला जनतेने फसवले, मी कोणाला फसवलं नाही आहे. मी लोकांच्या सेवेत प्रामाणिकपणे आहे. त्याच्यामुळे मुळे मी जे बोललो ते करतो. आणि त्यामुळे the end हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. कोणाचा कसा एंड करायचा आहे हे माझी जनता माझ्या माध्यमातून शिकलेली आहे. आणि मी ज्या परिस्थितीने इथवाचा प्रवास केला आहे तो लोकांसमोर असल्यामुळे लोक महेंद्र दळवीला आपला माणूस समजतात, तर आपला माणूस मैदानात नक्की उतरणार आहे त्यांनाही माहीत आहे. आणि आत्ताही लोकांच्या खूप भरभरून शुभेच्छा आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून या गणपती उत्सवाच्या माझ्या तमाम जनतेला, ज्यांनी मला योगदान दिले, मतदान दिले त्यांना देखील, ज्यांनी नाही दिले त्यांना देखील खूप साऱ्या मना मनापासून गणपतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर ह्या गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आता निवडणुका लागणार होत्या आणि बरेच दिवसांनी सत्तेतील आमदारावर काही विरोधक टीका करत असताना पत्रकार नेत्यांनी मी त्यांचे सगळ्यांचे विचार मांडत असतो, परंतु शेवटीला सत्तेतील आमदाराचे त्यांच्याबद्दलचे काय विचार आहेत हे सुद्धा जनतेपर्यंत सांगण्यासाठी जर पत्रकारांनी प्रयत्न नाही केले तर त्यांनी ती पत्रकारिता करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत आमदार होते, त्यांनी आपला बहुमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जर का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.